Hi everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वप्ना स्वागत करते तुमचं आपल्या ह्या चॅनलमध्ये. दिवसाची सुरुवात मस्त गरमागरम पोहे बनवण्यापासून सुरू झाली, कारण आज आम्हाला पोह्यांचा नाश्ता करायचा होता आणि वेद देखील मध्ये मध्ये लुडबुड करत होता. तर इथे मी मस्त पोहे बनवून घेतले त्यांना आणि मला, आम्हाला दोघांनाही पोहे खूप आवडतात. फारसा आम्ही नाश्ता तर काही कधी करत नाही, पण आज आमच्या मनात असंच आलं की तेही घरी होते आणि वर्क फ्रॉम होम चालू होतं त्यांचं, मग आणि मलाही पोहे खायची जरा थोडीशी इच्छा झाली. मग म्हटलं की आज पोहे बनवू आणि दुपारच्या जेवणामध्ये मग भाजी पोळी, जी काही भाजी बनवेल ती तुमच्यासोबत शेअर करेल. याआधी मी कधी नाश्ता बनवतच नव्हते आणि आम्ही नाश्ता करतसुद्धा नव्हतो, आमचा डायरेक्ट जेवण असायचं. पण आता वेद आहे, वेदमुळं बऱ्याच गोष्टी उशिरा होतात, स्वयंपाकाला उशीर होतो, पहिले त्याचं बघावं लागतं मग आमचं बघावं लागतं. त्याच्यामुळे आता मी असा विचार करते की आपण सकाळी थोडासा का होईना नाश्ता करत जाऊ, कारण कसं नऊ साडेनऊच्या दरम्यान काहीतरी खाल्लंच गेलं पाहिजे आणि नाश्ता केला म्हणजे आपलंही थोडंसं खाल्लं जाईल आणि त्यानंतर मग स्वयंपाक होईल. अशा हिशोबाने आता मी विचार करते की रोज काही ना काही थोडाफार का होईना नाश्ता बनवू आणि ना नाश्ता करत जाऊ. आमचा मस्त असा नाश्ता झाला, पोहे खरंच खूप छान झाले होते आणि वेदला देखील मी केळीचं शिकरण खाऊ घातलं आज. आणि त्यानंतर ना इथे गॅलरीमध्ये आम्हाला जाळी लावून घ्यायची होती, कारण कबुतरं खूप त्रास देतात. ही जाळी आम्हाला मागेच लावायची होती, दिवाळीच्या अगोदर लावायची होती, पण काही कारणामुळे तेव्हा लावल्या नाही गेली. दिवाळीमध्ये पण लाईटिंग लावली, मग लाईटिंगमुळे जाळी काही लावता येत नव्हती. मग आता लाईटिंग वगैरे काढली, दिवाळी पण झाली, मग आत्ता त्या जाळीचा मुहूर्त निघाला आणि एकदाची ती जाळी आम्ही लावून घेतली, कारण कपडे वगैरे वाळत घालतो ना आपण, तर कबुतरं बरेच त्रास देतात. मग ती जाळी आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केली होती. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर देखील केलं होतं. मग जाळी वगैरे लावून घेतली. वेद मस्त त्याचं त्याचं खेळत होता, त्याच्या पप्पांचाही वर्क फ्रॉम होम चालू होता. मग इकडे मी स्वयंपाक बनवायला घेतला. पहिले तर चपात्या करून घेतल्या आणि लगेचच एकीकडे भांडे घासायला घेतले. आता जेव्हा मी भांडे घासायला घेतले तेव्हा मी हा विचार करत होती की आता चपात्या पण झाल्या, भांडे घासून होतील, मग एकदा भाजी शिजत टाकली की मग वेदचं जेवण, मग बऱ्यापैकी माझे कामं आवरले जातील, तर दुसरं एखादं काम मी आज काढेल आणि ते काम पूर्ण करेल. पण जसा विचार केला होता ना त्याच्या सर्व उलटच झालं. आमच्या आधी आता इथे कोणी रेंटने राहत असेल ना, त्यांनी बेसिंगचा वापर खरंच अजिबात चांगला केला नाही. जे काही खरकटं असेल ते खरकटं तसंच पाईपमध्ये गेलं असेल त्यांच्याकडनं, असं मला तरी वाटतं. कारण आम्ही आल्यापासून तो दोन ते तीन वेळेस तो पाईप ब्लॉक झाला आहे. त्यामुळे आता आम्ही असा विचार केला आहे की नवीन पाईप घेऊन येऊ आणि तो नवीन पाईप बेसिंगला लावून देऊ, म्हणजे बेसिंगमध्ये हे असं पाणी तरी तुंबणार नाही आणि कामं देखील वेळेवर होतील. हे जे काम आत्ता वाढवा झालं ते काम पुन्हा वाढवा होणार नाही अशा हेतूने. मग भांडे वगैरे घासून घेतले, थोडासा उशीरच झाला होता. त्यानंतर लगेचच वेदचं जेवण बनवायला घेतलं. त्याच्यासाठी आज उपमा बनवत होती. आता खरं तर इथे मला जिरा मोहरीची फोडणी द्यायची होती, पण तूप जरा जास्तच गरम होऊन गेलं होतं. पहिले कढई गरम झाली, त्यामध्ये तूप टाकलं, मग कढई गरम असल्यामुळे तूप जास्त गरम होऊन गेलं, त्याच्यामुळे मी पटकन रवा टाकून दिला आणि जिरा मोहरीची तर काही फोडणी दिली नाही. तुम्हाला जर तुमच्या बाळासाठी बनवायचं असेल तर जिरा मोहरीची फोडणी द्या. त्यानंतर रवा टाकला, रवा व्यवस्थित असा तुपामध्ये भाजून घेतला. आता माझं बाळ जरा तिखट खातं आणि मी देखील त्याला सवय लावते थोडंसं तिखट खायची, तर मी इथे लाल मिरची टाकली आहे. तुमचं बाळ तिखट खात नसेल तर तुम्ही लाल मिरची स्किप करा, फक्त हळद वगैरे टाकली तरी चालेल. आता माझं बाळ एक वर्षाचं झालं आहे, तर इथे मी थोडं थोडं त्याला जेवणामध्ये मिठाचा वापर करते. जोपर्यंत तो एक वर्षाचा नव्हता तोपर्यंत मी त्याला मीठ देत नव्हते, पण आता तो एक वर्षाचा होऊन गेला आहे आणि बऱ्यापैकी त्याचं जेवण मी असं थोडंसं तिखट बनवते. मग मिरची टाकली तर मीठ टाकावंच लागतं, त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ देखील टाकते. आणि त्यामध्ये मग गरम पाणी टाकायचं आणि मस्त तो उपमा घट्ट होईपर्यंत व्यवस्थित शिजून घ्यायचा. थंड झाल्यानंतर बाळाला खाऊ घालायचा. जास्त थंडही खाऊ घालू नका, थोडंसं असं कोमट कोमट जसं बाळ सहन करेल अशा हिशोबाने खाऊ घाला. म्हणजे तो जो काही पदार्थ असतो ना त्या पदार्थाची बाळाला चव देखील लागते. आणि वेदला मी जे काही पदार्थ बनवते ना तो खरंच खूप आवडीने खातो. मी सांगितलेल्या पद्धतीने नक्कीच उपमा बनवून बघा, तुमचा बाळ देखील आवडीने खाईल. गॅलरी पण धुवायची होती मला, मग जसा वेळ मिळाला तशी मी गॅलरी पण धुवून घेतली आणि भाजी पण शिजत टाकली होती. इथे मी मस्त दोडक्याची भाजी बनवली होती, त्यांना दोडक्याची भाजी फार आवडते. मग दोडक्याच्या भाजीमध्ये मी थोडीशी मूगडाळ टाकली होती, खरंच खूप छान झाली होती टेस्टला. तुम्हाला जर ह्या भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा कधी मी दोडक्याची भाजी पुन्हा बनवेल तेव्हा मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. छान असं जेवण झालं आणि तेवढ्यातच वॉशिंग मशीनने ओरडून ओरडून सांगितलं की बाई तुझे कपडे धुवून झाले, आता यांना वाळत घालून दे. जेवण झाल्यानंतर असा विचार केला की थोडंसं निवांत बसू आणि व्हिडिओ एडिट करू, पण तेवढ्यात मशीन ओरडलं. मग काय, लगेचच मशीनमधून कपडे काढले आणि त्यांना वाळत देखील घातलं. आता इथे मी वेदसाठी काही ड्रेस मागवले आणि ते सुद्धा मुलींचे. आता तुम्ही म्हणणार की मुलींचे ड्रेस का मागवले, तर त्याचं कारण असं की मला वेदचे ना मुलींच्या ड्रेसवर फोटो काढायचे आणि माझं आधीच ठरलेलं होतं, कारण वेदचा जावळसुद्धा खूप छान आहे आणि मी ठरवलं होतं की वेदचं जावळ काढण्या अगोदर मला मुलींच्या ड्रेसवर त्याचे मस्त फोटो काढायचे आणि हौस होती माझी, त्याच्यामुळे मग मी इथे मस्त चार ड्रेस मागवले. त्याच्यासाठी दोन मेशोवरून ऑर्डर केले आणि दोन फ्लिपकार्टवरून ऑर्डर केले, तर तेच मी तुम्हाला इथे दाखवते. ड्रेसची क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि ड्रेसची प्राईससुद्धा आपल्या बजेटप्रमाणे आहे. तर तुम्हाला जर ह्या ड्रेसची लिंक पाहिजे असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर त्या कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला कोणत्या ड्रेसची लिंक पाहिजे, मग त्याप्रमाणे मी तुम्हाला ड्रेसची लिंक नक्कीच देईल. आता इथे जो हा पिंक कलरचा ड्रेस आहे ना, ह्या ड्रेसला हेअर बेल्टसुद्धा होता आणि टोपीसुद्धा होती, म्हणजेच कॅप.
आणि त्यानंतर हा जो रेड कलरचा आहे ना, तर हा फ्लिपकार्टवरूनच मागवलेला आहे. वन इयरच्या साईजमध्ये मागवलेले आहे मी. आता वेद वन इयरचा झाला आहे तर त्याच साईजमध्ये मागवले आहे मी हे सर्व ड्रेस. आणि जो सर्वात पहिले दाखवला ना मी तुम्हाला, तर तो मेशोवरून मागवला होता आणि हा सुद्धा मेशोवरून मागवला आहे. तर हा थोडासा असा टोचतो कापड अंगाला. तर आता बघू हा मी वेदला घालते नाही घालत, त्यांनी जर घालू दिला तर घालेल आणि जर नाहीच घालू दिला तर बाकीचे ड्रेस आहेच तसे, मग ते ड्रेस घालून मी त्याचे व्हिडिओज आणि फोटोज काढणार आहे. तर तो ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यानंतर हा जो प्रोडक्ट बघताय ना, तर हा प्रोडक्ट म्हणजेच किचन रॅक आहे आणि हा सुद्धा मी मेशोवरूनच मागवला आहे. याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. मी मागेसुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे, मी मेशोवरून किचन रॅक मागवली होती. तर तिची क्वालिटी एवढी काही खास नव्हती, पण ही जी रॅक आहे ना, हिची क्वालिटी खरंच खूप छान आहे. तर मला तर खूप आवडली आणि मी ही लवकरच किचनमध्ये यूज देखील करणार आहे. आता लगेचच मला ही रॅक यूज नाही करता येणार, कारण ह्या रॅकचे सर्व स्क्रू एकदम व्यवस्थित आहे. फक्त जो एक स्क्रू आहे ना, त्याचे ना जे काही अट्टे असतात ना, ते एकावर एक चढले, त्यामुळे त्याला जो नट असतो ना, तो नट व्यवस्थित बसत नाही आहे. तर मला सेम नट शोधून मग तो नट त्या रॅकला लावावा लागेल, तेव्हाच त्या रॅकचा यूज होईल. जेव्हा कधी यूज करेल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.